मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेता shreyas talpade याला काही दिवसापूर्वीच हृदयविकाराचा झटका आला होता. वयाच्या सत्तेचाळीसव्या वर्षी श्रेयसला हार्ट अटॅक आल्याने सर्वांनी चिंता व्यक्त केली होती. मात्र श्रेयस आता घरीच असून कुटुंबासोबत वेळ घालवत आहे. स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करणं किती महागात पडू शकतं याची जाणीव झाल्याचंही त्यानं एका मुलाखतीत सांगितलं. श्रेयस म्हणाला, मी याआधी कधीच रुग्णालयात ॲडमिट झालेलो नाही, त्यामुळे मला असं काही होईल याची कल्पनाही नव्हती. वैद्यकीय दृष्ट्या मी जिवंत नव्हतो, तो प्रचंड मोठा धक्का होता. डॉक्टरांनी मला इलेक्ट्रिक शॉक दिला म्हणून माझे प्राण वाचले. मला दुसरं आयुष्यच मिळालं. माझा जीव वाचवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे मी कोणत्या शब्दात आभार मानू खरंच कळत नाही. माझी सुपर वुमन, माझी पत्नी, तिने सर्वतोपरी प्रयत्न केले, तिच्यामुळेच आज मी तुमच्यासमोर आहे. जान है तो जहाँ है असं म्हणत त्याने आपल्या चाहत्यांचे आभार मानले. तर मित्रांनो, तुम्हाला shreyas talpade हा अभिनेता आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.